कालाष्टमी म्हणजे काय? कालभैरव पूजा कशी करावी? पौराणिक मान्यतेनुसार कालभैरव हे भगवान शिवाचा पाचवा अवतार आहे. या दिवशी माता दुर्गेची पूजा करण्याचीही नियम आहे. हिंदू कॅलेंडरनुसार कालाष्टमी ही प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या आठव्या दिवशी साजरी केली जाते. शिवशंकराचं रुद्र रूप असलेल्या कालभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. कालभैरवाला काशीचा कोतवाल असेही म्हणतात. तर कालाष्टमी शुभ आहे का? कालाष्टमी दर महिन्याला कृष्ण पक्षात अष्टमी तिथीला येते. हा दिवस भगवान कालभैरवांची प्रार्थना करण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. कालाष्टमी कशी साजरी करायची? कालाष्टमी हा भगवान शिवाच्या भक्तासाठी महत्त्वाचा दिवस आहे. सूर्योदयापूर्वी उठून लवकर स्नान करा, कालभैरवाची विशेष पूजा करा आणि तुमच्या सर्व पापांची क्षमा आणि आशीर्वाद घ्या. या दिवशी तुम्ही जीवनात समृद्धी, आनंद आणि यश मिळवण्यासाठी देखील व्रत करू शकता. आपण कालभैरवांची पूजा का करतो? तर पुराणानुसार अंधकासूर या राक्षसाने एकदा आपली क्षमता विसरून अहंकारानं भगवान शिवांवर हल्ला केला. त्याला मारण्यासाठी शिवाच्या रक्तातून भैरवांचा जन्म झाला. काळभैरव हे शिवाचेच रूप आहे. म्हणूनच शिवपूजेपूर्वी भैरवाची पूजा करण्याची पद्धत सांगितली आहे. त्याची पूजा केल्यानं सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. महादेवाचं रौद्र रूप कालभैरव हे तंत्राचे देवता मानले गेले आहेत. म्हणून तंत्रमंत्राची साधना सुरळीत होण्यासाठी प्रथम कालभैरवांची पूजा केली जाते. काळभैरव भक्तांचे शत्रू आणि संकटांपासून रक्षण करतात. सर्व शक्तीपीठांमध्ये निश्चितपणे भैरवांची जागृत मंदिरं आहेत. भैरव दिवस कोणता? कालभैरव जयंती या दिवसाव्यतिरिक्त रविवार, बुधवार आणि गुरुवार हे 3 दिवस भैरवनाथांचे मानले जातात. या दिवसात कोणताही उपाय केल्यानं भैरव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना यश मिळवण्याचा आशीर्वाद देतात. भैरवांची पत्नी कोण आहे? तर अष्टभैरवांची नावं आता आपण जाणून घेऊया. असितांग भैरव, रुद्रभैरव, चंद्रभैरव, क्रोधभैरव, उन्मत्त भैरव, कपाली भैरव, भीषण भैरव, संहार भैरव. या 8 भैरवांची रूपं आणि शस्त्र ही वेगवेगळी आहेत आणि त्यांची पूजा करण्याची पद्धतही वेगळी आहे. या 8 भैरवांसोबतच 8 भैरवींची सुद्धा पूजा केली जाते, ज्यांच्याशी त्याचा विवाह झाला होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळभैरवाच्या पत्नीला कालभैरवी असं म्हणतात, जी त्यांच्यासारखीच रुद्र रूपात आहे. कालभैरवीला मा कालीशी जोडून बघितलं जातं. कालभैरव पूजा घरी कशी करावी? तर भैरव अष्टमीला काय करावं?
तर कालाष्टमीला भगवान भैरवांना प्रसन्न करण्याचे उपाय जाणून घेऊया. कालाष्टमीच्या दिवशी भैरवांच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि श्री कालभैरवाष्टक पाठ करा. मनोकामना पूर्ण होईपर्यंत हा उपाय रोज भक्तिभावानं करा. कालाष्टमीच्या दिवशी चंदनानं ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगाला 21 बिल्वपानं म्हणजेच बेलपानं अर्पण करा. भगवान भैरवांचे वाहन मानल्या जाणाऱ्या काळ्या कुत्र्यालाही खाऊ घालण्यातही काही लोकांचा विश्वास आहे. तुम्ही त्यांना दूध, दही, मिठाई खाऊ घालू शकता. हा उपाय केल्यानं भगवान भैरव आणि शनिदेव दोघेही प्रसन्न होतात. ब्राह्मणांना अन्न, वस्त्र आणि पैसा दान करा. कालाष्टमीच्या दिवसापासून 40 दिवस सतत कालभैरवांचे दर्शन घ्या. हा उपाय केल्यानं भगवान भैरव प्रसन्न होतील आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. भगवान भैरवनाथ कोण आहेत? तर भगवान शिवांचा पाचवा अवतार भैरवाला भैरवनाथ असे म्हणतात. नाथ समाजात त्यांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. सार्वजनिक जीवनात भगवान भैरव भैरू महाराज, भैरूबाबा, मामा भैरव, नाना भैरव इत्यादी नावांनी ओळखले जातात. भैरवाला दारू का अर्पण केली जाते? तर उज्जैनच्या काळभैरव मंदिरात मदिरा चढवली जाते. कालभैरवांचं हे मंदिर सुमारे 6000 वर्ष जुनं असल्याचं मानलं जातं. हे डाव्या मार्गी तांत्रिक मंदिर आहे. वाममार्गांच्या मंदिरात मांस, मद्य, यज्ञ, चलन असा प्रसाद दिला जातो. प्राचीन काळी येथे भक्त तांत्रिकांनाच येण्याची परवानगी होती. ते इथं तांत्रिक विधी करत असत आणि काही विशेष प्रसंगी कालभैरवाला मद्यही अर्पण केलं जात असे. नंतर हे मंदिर सर्वसामान्यांसाठी खुलं करण्यात आलं, पण बाबा असेच भोग स्वीकारत राहिले. आता इथं येणारे सर्व पाहुणे बाबांना नक्कीच भोग देतात. मंदिराच्या पुजाऱ्यांप्रमाणे इथे बाबांना विशेष मंत्रानं आमंत्रित केलं जातं आणि मद्य अर्पण केलं जातं, जे ते मोठ्या आनंदानं स्वीकारतात आणि त्यांच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. काळभैरवांच्या मद्यपानामागील रहस्य काय आहे याबद्दल बराच काळ वाद सुरू आहे. पिढ्यानपिढ्या या मंदिराची सेवा करणारे राजुल महाराज सांगतात की त्यांच्या आजोबांच्या काळात एका ब्रिटिश अधिकाऱ्यानं मंदिराची पूर्ण तपासणी करून घेतली होती, पण त्याला काहीही सापडलं नाही. त्यानं पुतळ्याच्या आजूबाजूचा भागही खोदून घेतला, पण त्याचा काहीही हाती लागले नाही आणि त्यानंतर ते कालभैरवांचे भक्त झाले. तेव्हापासून येथे देशी दारूचा उच्चार वाईन म्हणून केला जाऊ लागला, जो आज तागायत सुरू आहे. कालभैरवाला मद्य देण्याची प्रथा शतकानुशतकं सुरू आहे. ते कधी, कसे आणि का सुरू झाले हे कोणालाच माहीत नाही. येथे येणारे लोक आणि पंडित सांगतात की ते लहानपणापासून भैरव बाबांना नैवेद्य दाखवत आले आहेत, जे ते आनंदानं स्वीकारतात. त्यांचे वडील आणि आजोबा नाही त्यांना सांगतात की एक तांत्रिक मंदिर होतं, जिथं बलिदानानंतर मांसासोबत भैरवबाबांना मद्यही अर्पण केलं जात होतं. आता बळी दिला जात नाही, पण मद्य अर्पण करण्याची प्रक्रिया तशीच सुरू आहे. या मंदिराच्या महत्त्वाला प्रशासनाची मान्यता मिळाली आहे. विशेष प्रसंगी प्रशासनाकडून बाबांना दारूही अर्पण केली जाते. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.